या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोना या भयंकर आजाराचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी शासनाने देशभरात 14 एप्रिलपर्यंत संचारबंदीसह लॉकडाऊन केल्याने सर्वसामान्यांचे हाल होऊ नये म्हणून सिन्नर शहरातील विविध सेवाभावी संस्थांनी एकत्रित येत कोरोना सहायता केंद्राची स्थापना केली. या केंद्रात शिंपी गल्ली येथील विठ्ठलेश्वर फाउंडेशनच्या वतीने कांदे, बटाटे, टमाटे, साबण, मिरची आदी वस्तूंचे किट बनवून सुमारे 300 किट जमा करण्यात आले.
14 एप्रिलपर्यंत संचारबंदीसह संपूर्ण तालुका लॉकडाऊन असल्याने कोणावरही उपासमारीची वेळ येऊ नये यासाठी सिन्नर शहरातील सर्वच सेवाभावी संस्थांनी एकत्रित येऊन सर्व गरजूंपर्यंत मदत पोहोचावी यासाठी कोरोना सहायता केंद्राची स्थापना करून सर्व दानशूर व्यक्तींना कुठल्याही प्रकारची मदत ही एकाच ठिकाणी जमा करावी असे आवाहन करण्यात आले. या आव्हानाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मदत जमा होत आहे. संवेदनशील सिन्नरकरही आपण समाजासाठी काहीतरी देणे लागतो या उद्देशाने मदत जमा करीत असून शहरातील शिंपी गल्ली परिसरातील विठ्ठलेश्वर फाउंडेशनच्या वतीने कांदे, बटाटे, साबण, मिरची आदी वस्तूंचा संग्रह करीत किट तयार करण्यात आले असून सुमारे 300 किट सहायता केंद्रात देण्यात आले. या सत्कर्मात विठ्ठलेश्वर फाउंडेशनचे अमोल कासार, विकी परमार, कांचेस परमार, पंकज अवसरकर, मनोज करवा, अरुण कट्यारे, संजय बर्डे, लल्लू कोकणे, मनोज धात्रक, राहुल शिंदे, योगेश गडाख, सचिन क्षत्रिय, संदीप नवले, अर्जुन क्षत्रिय, सुमित बाकळे, राहुल कोकणे आदींसह कार्यकर्त्यांनी स्वइच्छेने आपला सहभाग नोंदवत या पुण्यकार्यात आपला खारीचा वाटा उचललेला आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
संपूर्ण जगात कोरोनाग्रस्ताचं संकट उभं असून सिन्नर शहरामध्ये पण कोरोनाग्रस्त मुळे सिन्नर शहरात पण सहाय्यता केंद्र उभारलेलं आहे कोरोनाग्रस्तासाठी. गोरगरीब ज्यांचं पोट हातावरती आहे का बा सकाळी काय करावं काय खावं हे जे पूर्ण जग बंद असल्यामुळे सिन्नर शहरामध्ये नगरपालिकेच्या वतीने कोरोनाग्रस्त सहाय्यता निधी केंद्र उभारलेलं आहे. त्याच अनुषंगाने नगराध्यक्षांनी विठ्ठलेश्वर फाउंडेशन, सिद्धिविनायक मित्र मंडळ तसेच भिकुसा कॉर्नर मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही सर्व मंडळांनी कोरोनाग्रस्त सहाय्यता निधीला मदत करण्यासाठी एक छोटंसं असं किट बनवलं आणि ते नगरपालिकेच्या सहाय्यता मदत निधीला भेट दिली. तरी आम्ही कोरोनाग्रस्तांना काय मदत करत आहे. धन्यवाद. आभार.
सिन्नर शहरात कोरोना सहायता केंद्र उभारण्यात आलं आणि त्या अनुषंगाने सर्व सिन्नरकरांना, विविध मंडळ असेल त्यांना आवाहन करण्यात आलं की आपल्या सिन्नर शहराच्या परिसरात जे काही हातावर ज्यांचा रोजीरोटीचा प्रश्न आहे, ज्यांना दिवसाचं जेवण करणं अवघड झालं, अशा लोकांसाठी सर्वांना आवाहन करण्यात आलं. ते आवाहन केल्यामुळे आज गावातील विठ्ठलेश्वर फाऊंडेशन यांच्या अनुषंगाने त्यांच्या सर्व मित्रपरिवारांनी ठरवलं की आपण यात काहीतरी योगदान करणं गरजेचं आहे. आणि ते योगदानाच्या रूपात बघितलं असेल तर प्रत्येकजण काहीतरी वेगवेगळा आयटम देण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या फाउंडेशनच्या वतीने आज कांदे, बटाटे, भाजीपाला साहित्य, मसाल्याचे साहित्य हे सर्व एक मोठं पॅकेज तयार करून या कोरोना सहायता केंद्राला आज त्यांनी एक ही भेट दिली आणि 1-2 दिवसामध्ये या सर्व गोष्टीचं वितरण आम्ही सर्व करणार आहोत. यामध्ये सर्वजण सहभागी आहोत. नक्कीच या फाउंडेशनचं एक अभिनंदनास्पद काम त्यांनी केलं आहे आणि असं सहकार्य सर्वांनी देत राहावं असं मी आवाहन करतो आणि विठ्ठलेश्वर फाउंडेशनचं अभिनंदन करतो. धन्यवाद.